सर्वप्रथम जळी स्थळी काष्टी पाषाणी वसलेल्या परमपिता परमेश्वराच्या चरणी, त्याचबरोबर अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन श्रीमद संगीतमय भागवत महापुराण कथा सप्ताह आयोजक समस्त महिला मंडळ दत्त कॉलनी कन्नडच्या वतीने स्वागत आणि सत्काराचा समारंभ करण्यासाठी त्यांची नावं सुचवण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे, उभा आहे. या पवित्र आणि शुभ दिनी समस्त महिला भगिनीने जे शिवधनुष्य हाती घेतलं तर त्याच्या संदर्भामध्ये म्हटलेलं आहे की लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. शून्यातून स्वराज्याची स्थापना आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची शक्ती या नारी शक्तीमध्ये आहे. म्हणून सर्वप्रथम या नारी शक्तीला मी सलाम करतो आणि समस्त महिला मंडळ दत्तक कॉलनीचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं तुम्हा सर्वांना नम्र विनंती करतो. हॅलो, कुरुक्षेत्राच्या रणांगणामध्ये उभे असणाऱ्या शंभर शंभर अशा कौरवांच्या विरुद्ध लढण्यासाठी हत्तीचं बळ दिलं ते भगवान श्रीकृष्णाने. आणि असाच हे शिवधनुष्य पेरण्यासाठी प्रेरणा दिली, माझ्या माता भगिनींना प्रेरणा दिली ते म्हणजे आपले श्रीभक्त हरिभक्त परायण भागवताचार्य सुरेश महाराज यांनी. आणि म्हणून त्या गादीपती व्यासपीठपती त्यांना मी लाख लाख आणि कोटी कोटी धन्यवाद देतो की आपल्या प्रेरणेने मार्गदर्शनाने हा सुंदर आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम या दत्त कॉलनीमध्ये पार पडला. त्याचं फलित असं की कन्नड बरोबरच या कॉलनी बरोबरच सगळ्या आपल्या बांधवांच्या सोबत आमचा स्नेहबंध निर्माण झाला. त्यांचे पादस्पर्श या ठिकाणी पडले, त्याच्यामध्ये खूप मोठी धन्यता आहे. म्हणून या मंदिराचे कळस हरिभक्त परायण भागवताचार्य सुरेश महाराज यांचा पहिला मान आहे. म्हणून मी आदरणीय सन्माननीय माननीय बन सर आणि या कॉलनीचे नेते आणि या तालुक्याचे पत्रकार आदरणीय कल्याण पाटील साहेब यांना नम्र विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे आणि आपल्या शुभ हस्ते या कॉलनीच्या वतीने समस्त महिला भगिनींच्या वतीने या हरिभक्त परायण सुरेश महाराजांचं यथोचित असा सत्कार करायचा आहे. आदरणीय बनसर आणि आदरणीय कल्याण पाटील सर. समस्त महिला भगिनींचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण बनसर आणि कल्याण पाटील सरांच्या शुभ हस्ते आपण या मंदिराच्या कळसाच्या रूपामध्ये असणाऱ्या हरिभक्त परायण सुरेश महाराजांचं स्वागत करतो आहोत. सुरेश महाराजांनीही अगदी मनापासून त्या सत्काराचा स्वीकार करावा.
सर्व उपस्थित बांधवांना नम्र विनंती की टाळ्याच्या गजरामध्ये आपण महाराजांचं स्वागत करायचं आहे, कारण हे क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, आराध्य देवता, परमपिता दत्तात्रय भगवान की. यानंतर मृदुंगाचार्य की ज्यांच्या बोटांमध्ये अशी काही जादू आहे की त्यांनी मृदुंगावरती थाप दिल्यानंतर नानाविध प्रकारचे आवाज ते मृदुंगाच्या माध्यमातून काढत असतात. असे हरिभक्तपरायण शिवाजी महाराज पिंपरखेडकर ढोलक वादक मृदुंगाचार्य.